आहा हा, अमृततुल्य चहा. चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा हवाच आणि तो पण एकदम परफेक्ट. बाकी कोणत्याही गोष्टीत मी परफेक्शनिस्ट नसेन, पण चहाच्या बाबतीत मात्र मी खूप परफेक्ट आहे. मला दूध, साखर, पाणी, चहा या सगळ्याचं प्रमाण सारखंच लागतं, तरच माझा चहा चांगला परफेक्ट बनतो. पण काही काही लोकांकडे गेल्यावरती जेव्हा चहाचा आग्रह होतो ना, तेव्हा मला खरंच खूप धडकी भरते, कारण कशा प्रकारचा चहा समोर येईल काहीच सांगू शकत नाही. मी अनेक जणांकडे अनेक प्रकारचे वेगवेगळे चहा टेस्ट केलेले आहेत. काही जणांकडे एवढा पानसट चहा येतो की तो पिवत नाही. काही जणांकडे साखरेचा पाक आणि चहा यातला फरकच कळत नाही. तर काहींकडे दुधाळ चहा येतो, जसे काय ह्यांच्याकडे दुधाची फॅक्टरी किंवा अशी दुधाची कंपनी आहे, एवढं दूध घातलेला चहा. बरं, सांगणार तरी काय, एवढं आग्रहाने चहा प्यायला देतात की आपल्याला नाही म्हणवत नाही. आणि तो पिताना आपला चेहरा बघत असतात की काय कसा हिला आवडला आहे की नाही चहा. त्यामुळे चहा पिताना असे नाही आवडला तरी कसे नुसे आविर्भाव मला चेहऱ्यावर आणावेच लागतात. पण मला मात्र चहा एकदम परफेक्ट लागतो, एकदम परफेक्ट, नो कॉम्प्रोमाइज. आणि अशा चहाच्या पण ना माझ्या बऱ्याच आठवणी आहेत. मी ज्ञानप्रबोधिनीत शिकत होते ना, तेव्हा दुपारी 4 वाजता बरोबर 4च्या ठोक्याला चहा यायचा आणि तो चहा एवढा परफेक्ट असायचा ना की आमची लेक्चर्स ऐकताना आलेली झोप आणि मरगळ सगळी निघून जायची. तसाच चहा मी नवी पेठेत जॉब करताना पण मला मिळायचा. दत्तू काका म्हणून एक चहा बनवणारे होते आमच्या स्टाफमध्ये आणि एवढा सुंदर चहा बनवायचे ना की त्यांनी कधीही दिला ना चहा तरी तो खूप छान आणि तसाच्या तसा असायचा, अगदी वर्षानुवर्ष तसाच होता. त्यामुळे अशा चहाच्या आठवणी पण माझ्या अनेक आहेत की जे खूप छान चहा अशा अनेक चांगल्या चहाच्या पण आठवणी माझ्या आहेत. हल्ली तर काय चहाचे खूप प्रकार आले आहेत. Herbal tea, honey tea, ice tea, Irani tea. त्यातल्या त्यात मला इराणी चहा जरा आवडतो, पण तो पण ठराविक इराणीच्या कॅफेजमधलाच. सगळ्या इराणीच्या कॅफेजमधला नाही आवडत, कारण प्रत्येक ठिकाणी तो पण वेगवेगळ्या प्रकारे मिळतो, त्याची टेस्ट वेगळी असते. पण बाकी जे असतात जॅस्मिन टी, ब्ल्यू टी, ह्यातले काही काही बरेचसे प्रकार मी टेस्ट केलेत, पण शेवटी ह्या निष्कर्षावर पोचले की जो आपला ओरिजिनल आपण घरी चहा बनवतो that is best. आणि काय काय लोकांना तर चहामध्ये खूप चहाचा मसाला टाकतात, त्यामुळे चहाची टेस्ट आणि मसाल्याची टेस्ट एवढी मिसळून जाते की ती म्हणजे बॅलन्स होत नाही. म्हणजे चहाला प्रॉपर चहाची टेस्ट हवी अशा मताची मी आहे. आणि मसाला पाहिजे पण थोडा पाहिजे, म्हणजे जास्त प्रमाणात तो चांगला नाही लागत. पण काही काही जणांना तो मसाल्याचा चहा पण रोज लागतो. पावसाळ्यात थंडीत छान वाटतो तो चहा, पण डेली नाही. मला डेली नाही आवडत. डेली आपला रोजचा रेग्युलर परफेक्ट चहा असाच पाहिजे. आणि काही काही ठिकाणी तर मी हल्ली तर म्हणजे मी सुरुवातच केली आहे की मी कोणाच्या घरी गेले तर मी आता हल्ली सांगते की बाबा मी चहा नाही पित, मी कॉफी पिते किंवा सरबत पिते. कारण काय होतं, चहाला जेवढी परफेक्शनिस्ट लागतात ना तेवढी कॉफीला नाही लागत. म्हणजे कॉफी त्यातल्या त्यात आपण चालवून जाते, काही प्रॉब्लेम येत नाही. पण चहा जर खूप स्ट्रॉंग असेल, दुधाळ असेल, पानसट असेल, अति गोड असेल तर तो मात्र जमत नाही. मग त्यापेक्षा कॉफी किंवा सरबत बरं वाटतं. अशा माझ्या चहाच्या आठवणी आणि असं माझं चहाचं पुराण. तुम्हाला पण काही अनुभव असतील ना असे लोकांकडे प्यायलेल्या चहाचे, तर माझ्याबरोबर नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि अशा वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी stay tuned with my videos. Thank you.